नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. शेतकऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण पोळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्रसमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावर्षी पोळा मैदानाऐवजी दिग्रस पुसद रोडवर पुलाच्या जवळपासून या पोळ्याला स्थान देण्यात आलं होतं. शासनाने पर्जन्यवृष्टीचा अंदाज घेऊन ही आखणी केली होती. पोलिसांनी चोख बंदोबस्त केला होता. तर दरवर्षीपेक्षा जास्त संख्येमध्ये यावर्षी बैलजोड्या पाहण्यात आल्या. या योगाने शेतकऱ्यांनी आपल्या अडीअडचणी तर काही ज्या काही मागण्या आहेत ते बैलांच्या झुलीवर लिहून आणल्या होत्या. झाडाझडतीच्या माध्यमातून या मागण्या त्यांनी आणि सांकेतिक भाषेमध्ये झडत्याच्या माध्यमातून या प्रसंगी व्यक्त केल्या. उत्कृष्ट सजावटी करून आणि पारंपरिक पद्धतीने हा पोळा उत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. दिग्रसचे तहसीलदार मयूर राऊत यांच्या हस्ते यावर्षी मेढीचं पूजन होतं. त्यांनी मुख्य मेढीजवळ येऊन सपत्नीक मेढीचं पूजन केलं. या प्रसंगी ठाणेदार वैजनाथ मुंडे देखील उपस्थित होते. नियमाप्रमाणे परंपरेप्रमाणे मेढीचं पूजन करून मेढी हलवून या पोळ्याचा एक उद्घोष त्यांनी या प्रसंगी सादर केला. तर अनेकांनी झाडाझडत्या देखील प्रस्तुत केल्या.
अरे आज आहे पोळा, उद्या आहे खेळ. या सरकारचे मंत्री खेळते अधिवेशनात रंगीचा खेळ.
अत्यंत जल्लोषात आणि उत्साहात हा सण साजरा करण्यात आला. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.